तुम्ही म्हणाला का आमदार खासदारांना बांधावर यायला वेळ मिळत नाही, नक्की काय झालं?
डोंगरे साहेब.
विषय असा आहे की आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बरेच शेतकऱ्यांच्या ऊसाच्या किंवा जो शेतीमाल आहे त्या ठिकाणी चुकीचे डीपे आहेत आणि डीपेंची दुरवस्था फार खराब आहे. आपल्या तालुक्यामध्ये माझ्या सर्व आमदार खासदारांना विनंती आहे, आजी माझी सगळ्यांना, की जिथे जिथे डी पी डी सीचा फंड लागतो किंवा खासदार आमदारकीचा जो फंड लागतो तो फंड जर त्यांनी त्या ठिकाणी जर दिला तर शेतकऱ्याची कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. दोन हजार वीस सालीसुद्धा आपल्या या बनकरांच्या वावराचं वावरामध्ये ऊस जळाला होता, त्या टायमाला सुद्धा नुकसान झालं होते. त्या टायमाला सुद्धा जे अधिकारी होते त्या टायमाला त्या अधिकाऱ्यांना पैसे नसल्यामुळे ते डीपी बाहेर घेता नाही आले. त्याच टायमाला त्या आमदार खासदारांनी जर पैसे उपलब्ध करून दिले असते तर या शेतकऱ्यांचे नुकसान झाले नसते. आज ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले असे आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये भरपूर असे शेतकरी आहेत की तिथं चुकीच्या ठिकाणी डीपे उभे आहेत. त्या टायमाला कोणत्याही प्रकारचं नियोजन नव्हतं, आड साईडला त्यावेळेस डिप्या लावल्या होत्या, पण आर परंतु आता शेती वाढल्यामुळं लोकांनी जिथं जिथं शेती करते तिथे तिथे शेतीला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आता डीपीसुद्धा शेतीमध्ये आलेली आहे. त्यामुळं आता वेळ आलेली आहे की ह्या ज्या चुकीच्या ज्या डीपी आहेत ह्या बांधावरती घेणे किंवा आड साईडला घेणे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची शेतीचे नुकसान होणार नाही. त्यासाठी माझी सर्व आमदार खासदार मंत्र्यांना विनंती आहे की ज्या ज्या चुकीच्या ठिकाणी ज्या ज्या डीपी आहेत त्या डीपीला लागणारे जे पैसे डी पी डी सी असेल त्यांच्या प्रायव्हेट फंडामध्ये असेल, कशातूनही घ्या, परंतु ते एम एस सी बीला द्या, जेणेकरून कोणत्याही कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. आज फक्त इथं या ठिकाणी फक्त शेतकऱ्याची नुकसान झालेली, कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण काय जीवितहानीची वाट पाहतोय का? येणाऱ्या काळामध्ये अशी जर घटना घडत असेल तर त्याला कोण जो जबाबदार आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि साहेबांनाही माझी विनंती आहे की दोन हजार वीस साली ज्यावेळेस हा प्रस्ताव तयार झाला होता, बाकीच्या गोष्टी तयार झाल्या होत्या, आज ती दुर्घटना घडली, जर त्याच टायमाला जर त्याच्यावरती जर नियोजन केलं असतं तर आज ही दुर्घटना घडली नसती. जो कर्मचारी त्याला दोषी आहे त्या कर्मचाऱ्यावरती शासकीय जो काही नियम असेल त्या हिशोबाने त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे की ज्याने आपल्या कामामध्ये कुसूर केला आहे त्याने जर दोन हजार वीसची घटना जी घडलेली आहे ती घटना आज घडली नसती. अशा माणसांवरती साहेब तुम्ही रिपोर्ट तयार करा की जर तुमच्याजवळ ह्या जर गोष्टी होत्या ह्या गोष्टी आपण तपासून घ्याव्या आणि त्याच्यावरती कारवाई करावी. धन्यवाद.